सोलापूर शहरात मंदिरे, मशिदी, मदरसा, चर्च, बुद्धविहार अशी 893 धार्मिक स्थळे पोलिसांच्या रेकॉर्डला आहेत. त्यातील 250 धार्मिक स्थळांवर परवाना घेऊन भोंगे स्पीकर लावलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शहर पोलिसांनी केलेल्या आवाहनानंतर त्यापैकी 100 धार्मिक स्थळांच्या ट्रस्टींनी स्वतःहून भोंगे स्पीकर काढून घेत आतील बाजूला लावले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कोणत्याही धार्मिक स्थळांच्या बाहेरील तथा वरच्या बाजूला भोंगे लावता येणार नाहीत. भोंगे लावण्यासाठी यापुढे परवाना दिला जाणार नाही. धार्मिक स्थळांवरील भोंग्यांऐवजी आता आवाजाची मर्यादा पाळून स्पीकर लावावा लागणार असून तोही आतील बाजूलाच असणार आहे. तत्पूर्वी शहरातील सर्व पोलीस ठाण्यांच्या प्रभारी अधिकाऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या हद्दीतील धार्मिक स्थळांचे ट्रस्टी, मौलवी, पुजाऱ्यांसमवेत बैठका घेण्यात आल्या आहेत. त्या बैठकीत पोलिसांनी केलेल्या आवाहनानंतर अनेकांनी धार्मिक स्थळांवरील भोंगे स्वतःहून काढण्यासाठी सकारात्मकता दर्शवत ते काढूनही घेतले आहेत. विनापरवाना भोंगे किंवा स्पीकर लावून न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन केल्यास संबंधितांवर कारवाई देखील केली जाणार आहे. यापूर्वी अशा कारवाया करण्यात आल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कोणत्याही धार्मिक स्थळांवर भोंगा किंवा मोठ्या आवाजाचा स्पीकर लावता येणार नाही. स्पीकर लावण्यापूर्वी 15 दिवसाला पोलिसांकडून परवाना घ्यावा लागत होता. त्यात बदल करून आता तो 3 महिन्यांसाठी दिला जाणार आहे. पण आता अट फक्त एवढीच आहे की तो स्पीकर धार्मिक स्थळाच्या आतील बाजूला लावावा लागणार आहे. या संदर्भात सोमवारी तारीख 6 रोजी सकाळी 10 वाजता सर्व धार्मिक स्थळांच्या ट्रस्टींसमवेत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची आयुक्तालयात बैठक होणार आहे.